23 तारखेला काढलेल्या मोर्चासंदर्भात 24 तारखेला पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला त्यात असा उल्लेख आहे की सर तन से जुदा असे नारे देण्यात आले. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
यामध्ये सर तन से जुदा ते जे आधी जे आहे रसूल के गुस्ताखी की एक ही सजा सर तन से जुदा, तर यामध्ये कुणाची भावना दुखवली आणि यामध्ये पोलीस स्वतः फिर्यादी आहे, तर पोलिसांचे कुठले भावना आहेत, कुठले धार्मिक भावना दुखावले गेले आहेत? आम्ही तोडणारे नाही, जोडणारे लोक आहोत. यामध्ये जर तरच आहे, जशी आपण म्हणतो फाशीची शिक्षा झाली पाहिजे, या ठिकाणी लोकांची भावना आहेत की जर यामध्ये रसूलची जर गुस्ताखी झाली तर ते सन तन से जुदा अशी त्यांची भावना आहे. यामध्ये कुठल्याही भावना, कुठल्याही धार्मिक भावना कोणाचे दुखवले गेलेत आणि पोलीस स्वतः जर फिर्यादी असतील तर त्यांचे कुठले भावना आहेत? हे सेक्युलर स्टेट आहे, पोलिसांचे कुठले जात धर्म नसतो, पण जाणीवपूर्वक या मनुवादी सरकारला दडपशाही करण्याचा प्रयत्न आहे.
पोलिसांनी जे तक्रार गुन्हा दाखल केला आहे त्यात टिपू सुलतान यांच्या संदर्भात उल्लेख केला आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हे अत्यंत दुर्दैव आहे या महाराष्ट्र, आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हजरत टिपू सुलतान हे प्रथम स्वतंत्र सेनानी होऊन गेलेले आहेत, ज्यांनी स्त्रियांना स्तन ढकण्याचा अधिकार दिलाय. मिसाल माईन म्हणून त्यांची ओळख आहे. असल्यांचा गौरव नाही करायचं तर मग कुणाच्या घोषणा द्यायचे का? मग ज्या फादर ऑफ नेशन महात्मा गांधीचा ज्यांनी खून केला, दहशतवादी नथुराम गोडसेचं समर्थन करायचं? या सरकार ज्या राज्यामध्ये नथुराम गोडसेवर खुलेआमपणे पिक्चर बनवले जातात, खुलेआमपणे त्यांचा गौरव केला जातो, त्यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल होत नाही. परंतु हे दुर्दैव आहे, जे स्वतंत्र सेनानी, प्रथम स्वतंत्र सेनानी हजरत टिपू सुलतानचे फक्त घोषणा दिल्यावर एवढी तत्परता पुणे महाराष्ट्र पोलिसांनी दाखवली, त्या मनुवाद सरकारने दाखवली की त्यांच्यावर घोषणा दिल्यावर गुन्हे दाखल होतात.
पोलिसांनी ज्या 200-300 लोकांवरती गुन्हा दाखल केला आहे त्या संदर्भात तुमच्या पार्टीची काय भूमिका असेल?
यामध्ये आम्ही आमचा संघर्ष या भोंदूबाबाला अटक करण्यासाठी चालूच राहणार. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रभर आम्ही महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन करणार. राहिला तो विषय तो गुन्ह्याचा, या ठिकाणी आम्हाला कायद्यावर विश्वास आहे. आम्ही यामध्ये कुठल्याही जामीन घेणार नाही. जेल भरो आंदोलन संघर्षाचाच एक भाग म्हणून करणार. आणि जो 200-300 कार्यकर्ते आमचे आहेत त्यांच्या या माध्यमातून मी सांगतो, कुठल्याही या गुन्ह्याला न घाबरता, कारण संविधानाला आम्ही मानणारे लोक आहोत, संविधानावर आमचा विश्वास आहे. कुठल्याही नोटिसीला किंवा कुठल्याही पोलिसांकडून काही जरी दडपशाही करण्याचा प्रयत्न झाला तर आझाद समाज पार्टी स्वतः मी त्यासाठी खंबीर आहे, त्यांना आम्ही कायदेशीर उत्तर देऊ.